जय श्रीराम मंडळी, आज आपण बनवणार आहोत मस्त चमचमीत सोयाबीनची भाजी. ही भाजी चवीलाही खूप छान होते. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा व आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. इथे मी बाउलमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे. यामध्ये मी पाव चमचा मीठ टाकून घेतले आणि यामध्ये एक कप Soyabean टाकते. Soyabean आपल्याला दहा ते पंधरा मिनिट पाण्यामध्ये झाकून ठेवायचे आहेत, जेणेकरून ते मऊ होतील. तोवर आपण इथे कांदा छान भाजून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेतले एक चमचा. यामध्ये मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. कांदा आपला हलकासा गुलाबी झाला की मी यामध्ये दहा ते बारा लसूणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आता हे पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही कांद्याचा आणि लसणाचा रंग छान गुलाबी झालेला आहे. आता मी इथे गॅस ऑफ करून हे मी गार करण्यासाठी बाजूला ठेवते. इथे आपले Soyabean पण छान पाण्यात भिजलेले आहेत, बघू शकता मस्त मऊ झालेले आहेत. आता आपण यातलं पाणी काढून घेऊयात आणि आता आपण Soyabean तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी ते चमचाभर तेल टाकून घेतले आणि आपल्याला Soyabean हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता Soyabean आपले छान फ्राय झालेले आहेत. आता मी हे Soyabean बाउलमध्ये काढून घेते. आता आपल्याला या सोयाबीनमध्ये मसाला टाकायचा आहे. मी इथे अर्धा चमचा ठेचलेला लसूण टाकून घेतले. मध्ये मी दही टाकते. इथे मी एक वाटी फेटून घेतलेलं दही घेतलेलं आहे. पाव चमचा हळद टाकले, एक चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचे मी इथे धने पावडर टाकलेले आहे, अर्धा चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा मी मीठ टाकून घेतले. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि आपण हे झाकण ठेवून दहा मिनिट बाजूला ठेवायचे आहेत, जेणेकरून ह्यातलं मसाल्याचा सगळा अर्क त्या सोयाबीनमध्ये उतरला पाहिजे. आता आपण जो कांदा भाजून घेतला होता तो कांदा आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचा आहे. यात बिलकुल पाणी वापरायचं नाहीये. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तीन चमचे तेल टाकलेत, दोन मी तेजपत्ता टाकलेत आणि मी इथे खडे मसाला टाकते. खडे मसाल्यामध्ये मी दालचिनीचा तुकडा, दोन लवंग, दोन काळी मिरी आणि एक इलायची घेतलेली आहे. आता हे छान फ्राय झालेले आहेत. आता यामध्ये आपण जो कांदा मिक्सरमधून वाटून घेतलेला होता टाकून छान परतून घेऊयात.
ती पेस्ट.
आणि मी इथे कांदा छान परतून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता यात आपण जे दह्यात Soyabean भिजवलेलं होतं मसाला टाकून ते Soyabean टाकून घेऊया आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे Soyabean परतून घ्यायचं आहे. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, आपण यात दही वापरलो त्यामुळे हे कंटिन्यू आपल्याला कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. इथे भाजीला तेल सुटायला सुरुवात झाली. आता या स्टेजला मी इथे दोन चमचे गरम मसाला टाकून घेते.
आणि परत पाव चमचा मी मीठ टाकून घेते. मी ते तीन वेळा मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मीठ एकदम व्यवस्थित टाका. मसाला छान मिक्स झालेला आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला हे एक ते दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. पाणी न टाकता हे भाजी अशी झाकून शिजवून घेतली की ह्या भाजीची चव खूप छान होते. इथे दोन मिनिट झालेले आहेत. आता यात आपण गरम पाणी टाकून घेऊया. ज्या बाउलमध्ये मी दही टाकून मसाला तयार केलेला होता त्याच बाउलमध्ये मी पाणी टाकलेलं आहे, कारण त्यातला जे मसाला शिल्लक राहिलेला होता ते पाण्याद्वारे भाजीत उतरेल. आता ही भाजी झाकण न ठेवता कमी गॅसवर चार ते पाच मिनिट छान मस्त शिजवून घ्यायची आहे. इथे चार ते पाच मिनिट झालेले आहेत. भाजी खूप छान शिजून तयार आहे. बघू शकता भाजीचा रंग किती सुरेख दिसतोय, खूप छान दिसते आपली भाजी. आता यावर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी होते हे सोयाबीन. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक करा. पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन मस्त रेसिपीसोबत. तोवर मस्त खा, मस्त रहा. Bye bye, take care.